हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एका छोटीशी आणि छान रेसिपी. हा शॉर्ट व्हिडिओ आहे, नक्की बघाल आणि लाईक आणि शेअर तर करालच कराल. तर चला तर मग करूया सुरुवात. आज आहोंनी आणले होते कच्चे केळे. आता त्याच्यापासून काय करावं, कच्चे केळे तर काही पिकणार नाहीत आपल्या घरामध्ये, म्हणून माझ्या डोक्यात आलं की आपण हॉट चिप्समध्ये कसे बघतो केळाचे चिप्स मिळतात, पण आता ते कोणत्या तेलात तळले काय तळले, तर म्हटलं चला करून बघूयात एक हॉट चिप्स म्हणजे केळाची रेसिपी, केळाचे चिप्सची. आणि आता ते कसे बनतात, कसे होतात, उपवासाला चालतात का नाही ते पण बघाल. मी हे तेलामध्ये म्हणजे शेंगादाण्याच्या तेलामध्ये तळतीये. तुम्हाला जर उपवासाला पाहिजे असेल तर शेंगादाण्याच्या तेलातच तळा आणि एरवी खायचे असतील तर कोणत्याही तेलात तळले तरीही चालतील. चला तर मग करूयात सुरुवात. आधी मी केळाचं साल काढून घेतलं. हे साल थोडंसं जाड असतं कच्च्या केला केळाचं, त्याच्यामुळे मी ते सुरीने काढून घेतलं आणि अशा प्रकारे आपली जी चिप्सची खिसणी असते ना त्याच्याने खिसून घेतलं. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी ताटामध्ये करून दाखवलेत की कशा पद्धतीने हे पहा, अशा पद्धतीने गोल, उभे, आडवे कसेही तुम्ही चिप्स करू शकता. तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी याच्यात केले, नाही तर डायरेक्ट कढईत जसं आपण दुकानात बघतो ना डायरेक्ट कढईत करतात तसंही करता येतं. तेल मात्र छान कडत्त तापून घ्या, अजिबात त्याला लो फ्लेमवरती करू नका. छान कडकडीत तेल ढेपा, धूर दिसतोय ना, याचा अर्थ तेल खूप छान तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे केलेले चिप्स आहेत ना ते अशा पद्धतीने टाकून घेऊयात. बघा तुम्हाला दिसत असेल चिप्स टाकल्याबरोबर कसे छान ते वरती फुलून येत आहेत, असे आले पाहिजेत. आणि या चिप्सला हाय फ्लेमवरतीच तळलं जातं, एकदम लो किंवा मीडियम फ्लेमवरती तळू नका. त्याच्याने काय होतं की चिप्स ऑइली होतात आणि ते खायला चांगले लागत नाही. आपण जर चांगले ग ह्याच्यावरती हाय फ्लेमवरती तळले ना तर तेलही कमी लागतं आणि चिप्स छान कुरकुरीत होतात. आता तुम्हाला दिसतीलच कशा पद्धतीने होतात. आता हे मी सगळे चिप्स टाकून घेतले, एक बॅच काढून घेते. मला भरपूर सारे करायचे आहेत, पण तुमच्यासाठी मी थोडे दाखवते की कशा पद्धतीने करतोय आपण ते. तेल छान गरम होतं, हाय फ्लेमवरती तळून घेते. आता याच्यासाठी ना आणखीन कुरकुरीत होण्यासाठी तुम्हाला एक टिप सांगते की आपण जेव्हा हे चिप्स तळतो ना तेव्हा त्याच्यावरतून ना थोडंसं मीठ टाकायचं. हे पहा, मी अशा पद्धतीने मीठ टाकले, थोडंसं टाकायचं, अगदी खूप टाकायची गरज नाही आहे, एकदम किंचित मीठ टाकायचं आणि त्याला छान तेलामध्ये हलवून घ्यायचं. त्याच्यानी तेलामधला कुरकुरीतपणा किंवा तेलामुळे जे ऑइलीपणा येतो ना तो येत नाही आणि चिप्स छान कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. म्हणून पहिला घाणा झाला की एक दोन तीन घाण्याला नाही टाकलं तरी चालतं, पण पुढच्या घाण्याला मात्र नक्की टाकाल. हे पहा, अशा पद्धतीने मीठ टाकून घेतलं आणि बघा कसा छान गोल्डन रंग आलाय बघा चिप्सला, तुम्हाला दिसेल. एक मिनटं मी तुम्हाला दाखवते बघा कसे छान आवाज पण कुरकुरीत येतोय. हे पहा, आता याच्यामध्ये टाकून घेते मी.
पाहिलं ना कसा छान गोल्डन रंग आलाय. अजिबात काही होत नाही. आता आपण बाहेर केळाचे चिप्स उपवासासाठी म्हणून घेतो, पण बघितलं का त्याच्यात पिवळा रंग. आता मी हे काही न टाकता झालेले चिप्स कसे गोल्डन दिसत आहेत. त्यांचे का बरं पिवळे दिसतात, कारण ते लोक हळद लावून वापरतात. हे पहा, छान पद्धतीने असे काढून घेतले. मी काही मोठे मोठे तळलेत, काही छोटे तळलेत. याच्यावरती थोडंसं स्पायसीपणा येण्यासाठी म्हणून मीठ आणि किंचित तिखट टाकून घेतलंय. तुम्हाला नसेल लागत, नुसते तसे खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. नक्की खाऊन बघा, करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा की चिप्स कसे वाटले ते. हे पहा, अशा पद्धतीने छान ते हलवून घ्यायचं, पूर्ण त्याला तिखट आणि मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मग ते खायला सर्व करायचं. कसे छान वाटतायत की नाही. उभे चिप्स जास्त छान वाटतात गोल चिप्सपेक्षा, दिसायलाही छान दिसतात आणि खायला. हे पहा, तोडून दाखवते. हे पहा, तुटल्यानंतर पण बघा एकदम खुसखुशीत झालेले आहेत. कुठेही त्याला खुसखुशीतपणाला कमीपणा नाही आहे, कडक आणि मस्त झालेत आणि हे जवळपास महिनाभर टिकतात.